सकाळ सकाळी ना त्याच्यात पाणी तापवलं जातोय, पाणी आंघोळीसाठी. तर बघा इकडे आंघोळ करतात आणि राहुलला तयार. तर मग घेतो त्याच्यात.
टाकीन उपट नाही.
हा,
काहीच नाही दे. अरे याच्या नव्हे तिने खोली ती.
आणि दुसरा दिवस पोरं सकाळी उठ पोरं सकाळी उठलेले आहेत, आंघोळ.
शिवशाही शिवशाही.
हा शिवशाही घाल, कुठला तरी घाल पिवला. जो जो आपली आपली बॅग आवरत आहे, आता बॅग टाकायची आहे. आंघोळ विंगोली झाल्या सर्वांच्या. आणि आज ज्या ज्यांची पाली आहे पालखी घेण्याची ते इथं रेडी आहे. तिकडं चहा घ्यावाची सुरुवात चालू आहे. सकाळी चहा न बिस्किट आहे, नाही चहा न काय म्हणून बटर आहे,
बटर दाखव जा तिथे जाऊन.
चहा बटर आहे. तरी आजच्या दिवसात सुरुवात झालेली आहे. ठोस. आणि हे गाडीवाला बघा आताशी उठले. हम्म सकाळचे वाजलेले आहेत तीन वाजून पन्नास मिनिटं. पोरं तीनला उठली, चारला निघायचा ठरलेला होता. चला आता चहा घेऊया आणि निघूया. म्हणून माझा चार्जर कुठं आहे? तिथंच आहे.
मोबाईल चार्जिंग लावलं तुम्ही हलावून
हो, मोबाईल आहे ना. हा,
हो बघूया.
ऐका, चहा कोरा, चहा कोरा, त्याच्या बटारा,
ऐका ना,
नंतर नंतर सोरा
बटारा आहेत, बटारा खायला छान, कधी पण खाऊ शकता. शंभर दोनशे
अनलिमिटेड.
या खावाला बटारा.
सकाळी चार वाजता बटारा.
शेतामध्ये भेटणार का बटर असली.
जी पालीवाले बघा.
ओम साईराम. चला किती वाजले म्हणून दाखव.
ओम साईराम. सव्वा चार.
सव्वा चार. सव्वा चार वाजता पालखी उचललेली आहे.
गाडी बंद आहे.
घड्याळ बंद आहे का? बालांनी काय घेतलं? बाला मिलन तुम्ही काय घेतलास? मिलननी चौरी घेतलेली आहे. जे पाच सहा जण लागतात पालखीचे भरभर.
वेळेनुसार नाश्ता होणार नऊ वाजता. नाश्ता झाल्यानंतर पालखी उतरल्यानंतर नाश्ता होणार, जेवण आहे गरम बाजूका एक वेळ.
जय. नितीन तुला काय?
देवा अशीच कृपा ठेव आम्हाला, दरवर्षी आम्हाला इथे जागा दे, बस ही नम्र विनंती, बाकी काय नाही. आणि सर्वांना कोणा राग देऊ नको, चला लवकर पटापट तिकडं समोसा ठेवला, चला.
कांदा भजी आहे ना?
तुला बोललाच पाहिजे. माऊली या पटकन.
आता सकाळच्या आरतीला चाललोय आम्ही. खोपोलीत पोहोचलो सहा वाजता. साडेचारला निघालो आणि सहा वाजलेत आम्हाला खोपोलीत पोहोचायला.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जोडोनिया कर चरणी ठेविला माता, परिसावी विनंती माझी सद्गुरुनाथा. असो नसो भाव आलो तुझी टाया, कृपा दृष्टी पाहे मज. उठा साधू संत साधा आपुला विहित, जाईल जाईल हा नरदेह मग कैसा भगवंत. उठोनिया पाटे बाबा उभासे भेटे, चरण तयाचे गोमटे अमृत दृष्टी अवलोका. उठा उठा हो वेगेसी चला जाऊया राहुलासी, जलतील पाहत कांचा. समर्थ गुरु साईनाथ पुरवी मनोवासना, आहा सुविषया गुरु उठोनिया.
किती?
अरे एवढं मागं तुला कसं काय झालं तुला?
हो कधी पण खा.
एक तास गेला आपला इथं.
कुठं?
कधी खाल्लं बिस्किट?
मी जास्त नाही, काल मी आजारी पडलेलो थोडा, म्हणजे थोडा ताप वाटत होता, मग दोन गोळ्या घेतलेल्या मी आणि पोटात वखर होती माझ्या.
हा हा
पोटान वाखर नाही पहिले म्हणा कप देताव का नाही मोठा.
थांब, त्यांनी कधी खाल्लं बघू दे.
किती घालू?
दीड बिस्किटचा पुडा खाल्ला, दीड.
दीड.
आणि मी कधी बिस्किट बटर खात नाही, मला असलं आवडत नाही, मला आदर्श मध्ये सगळं आवडतं.
मी काय बोलतो, सकाळी तर त्याने एवढी खाल्ली बटाटा.
एवढी बटा बटर आहे बघ एवढी.
नाही नाही, सहा नसा बारा खाले असेल बटाटा.
ए रमा कर रमा करा.
मग या
आलं आलं गेलं.
हा बिस्किट पण पडली.
काय कधी खाल्लंस?
ए, झेंडा चला, झेंडा जाऊ दे पुढे.
मला पालखीच्या मधीनच राहायचा.
पालखीच्या बरोबरच मध्ये नाही
बरोबरच मग बरोबर राहा. दुसरा कुठं आपला?
दुसरा तो पण तिकडं आहे.
थंड नाश्ता करून झालेला आहे. कधी काय बिस्किट खालून झाली आमची. आता आम्ही आमची पाली आहे पालखी घेवायची, तर आता मी पालखी घेत आहे. मी आणि सुमित घेईल. होय, पालखी घेतो.
पालखी आपण घेऊ.
आता आमची जोडी घाट चढवणार.
काय केला आवाज?
शिर्डीला पायी चाललेला आहे. सर्वांना हा घाट सुखरूप चढव आणि सुखरूप शिर्डीला नाही आणि सुखरूप घरी परत आण. कोणालाही कुठल्याही प्रकारचे विघ्न नको होऊ दे. जय माते की बाबा की, पंढरीनाथ भगवान की, तुकाराम महाराज की, गणपती बाप्पा.
ओम साईराम.
ओम साईराम.
साई बाबा की, साईनाथ महाराज की
साईराम.
साई बाबा की जय.
शिर्डी.
मी बाजूला झालो.
कौस्तुभ आहे आपला माणूस.
आणि आजचा नाश्ता
हे समीर देतो तू पण डिश घेऊन ये लाईनला.
आहे. ओम साईराम, ओम साईराम,
ओम साईराम. ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
पक्क खा, पक्क खा.
काय तुझी माझ्या गांडी खाली
चल.
ये बोल ये बोल रे.
वाचीचा पोरा कानन बोला तिथे गेला. बोरकर काय बोरकर काय इथे
काय बनवता सांगा? रांधे आहे यंदा.
डाळ डाळ आहे, डाळ आज
कसली काय
हे घरी
कसली
नको, मी नाही करणार.
तुषारभाई कसली डाळ आहे?
तडका डाळ तिखट.
तिखट का? का एकदम तडका कडक लागलेला आहे.
बाजार नको, धाप त्याला बरं. नमक घाल ना.
आज डाल आहे ना, याच्यात काय काय दाखवा खोलून. आणि
छोले मसाला बनवलेला आहे.
काय कलर आलाय बघा, छोले मसाला.
कारागीर तोच आहे त्यांना मसाला.
बघूया कसा होतोय. मग काकांना देऊ आपण.
जीवन निघाला
निघाला ना, जीवन निघालाय. मेनू आहे. दुपारचा पण आराम करतो, दमलन पुरे चालून तर झोपलन, झोपलं म्हणजे आराम करताना थोडस.
कसा झाला प्रवास?
अं, प्रवास एकदम मस्त आला. अं, लांब होतो मी, आम्ही लांब होतो, पण प्रवास एकदम मस्त आला. अं, ही जराशी मालिश करतो, कारण आता मला असं वाटते पंधरा वीस किलोमीटर चालत आहे आम्हाला, म्हणजे वस्तीवर.
म्हणजे आज पायांची
हा, आज पायांची मोकला एकदम, सगळं ताणून झोपलं, कारण अं, सगळ्यांचे अं, कणे बिने सगळे गेले कोमात.
शिबू नाही, लय टाइम लागेल, लय टाइम लागेल. डॉक्टर आहे, डॉक्टर शिवा डॉक्टर.
एक रे एक रे एक रे. हा, बोला काय घेणार?
काय काय आहे तुमचं?
तापाची पाहिजे, सर्दीची, खोकल्याचं औषध आहे, ऍसिडिटीचं औषध आहे, जुलाबाची गोळी आहे, तापाच्या अंगदुखीचे आहे, बँडेड आहे, डेटॉल आहे, ओ आर एस आहे, अजून एक क्रीम आहेत, अंगदुखीवरच्या क्रीम आहेत, भाजण्यावरच्या पण क्रीम आहेत, जखम झाले त्याच्यावरच्या पण क्रीम आहेत. बोला काय पाहिजे पटापट.
एवढा कुठून आणला हो तुम्ही?
साई सेवा आहे सर्व ही. पोटदुखीची पण आहे.
विक्स आहे का? विक्स त्याला पाहिजे.
हा, विक्स मार्केटमध्ये आला नाही सध्या त्याचा.
ए, झंडू बाम द्या. अरे आग्या बाम, आग्या बाम आहे
नाही, झंडूबाम नाही, माझ्याकडे एक नंबर बाम आहे, झंडूबामपेक्षा भारी.
कुठला?
त्या बामाचं नाव आहे केसरी बाम.
केसरी बाम.
जिथे दुखतोय तिथेच लावा, उगाच जिथे नाही दुखत तिथे उंगल्या केल्या दोन दिवस आहे म्हणजे राहणार.